नमस्कार मित्रांनो, शिरूर नगरपरिषद 2025च्या निवडणुकांची रणधुमाळी तुम्ही पाहताय आणि यावेळी जनशक्ती अधिक प्रभावी ठरणार की धनशक्ती हा आजही पडलेला सर्वांना प्रश्न आहे. परंतु आज आपण अशा एका आगळ्या वेगळ्या उमेदवाराच्या घरी आलेलो आहोत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत स्वप्नाली योगेश जामदार, आज आपण त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि तुम्ही पाठीमागं पाहताय, अतिशय सामान्य असं घर आहे. एकंदरीत एकदम सामान्य कुटुंबातील हे व्यक्तिमत्व आहे. ना महागडे बंगले ना महागड्या गाड्या. आणि या उमेदवाराची मुलाखत घेणं आज का गरजेचं आहे ते तुम्हाला संपूर्ण मुलाखत पाहिल्यानंतर लक्षात येईलच. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत स्वप्नाली योगेश जामदार देखील आहेत आणि योगेश जामदार साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती.
धन्यवाद.
तर ताई, काय सांगाल तुम्ही, आता हा जो काही सामाजिक आणि राजकीय प्रवास आपल्याला राहिलेला आहे त्या संदर्भात थोडीशी माहिती द्या.
माझे मिस्टर योगेश जामदार, त्यांना समाजकार्याची खूप आवड आहे. त्यांची ती आवड बघता मलाही खूप समाजकार्य करण्याची आवड निर्माण झाली.
निर्माण झाली.
स्वर्गीय रसिक शेठ धारीवाल यांच्या स्मरणार्थ आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले. रक्तदान शिबिर आम्ही 8 वर्ष, गेले 8 वर्ष आम्ही सुरळीत चालू ठेवलेले आहे. गरजूंना आम्ही मोफत रक्तदान पुरवठा केलेला आहे. तर त्यानंतर आम्ही पानपोई असूया, बारामाही आमची पानपोई श्री प्रकाश भाऊ धारीवाल यांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही पानपोई चालू केली होती. ते अजूनही कडेकर, आपल्या कडेकर चौकामध्ये.
कुठं केलं ते हे चालू? अच्छा.
हो, तिथे आम्ही अजूनही आमची ती बारामाही चालू आहे ती पाणीपोई.
क्या
त्याच्यानंतर अनेक वृद्ध आपले, त्यांना घरात म्हणजे पेपर वाचनालय त्यांना खूप आवड आहे, पण काय कारणास्तव त्यांना ते मिळत नसताना आम्ही आमच्या विठ्ठल मंदिरामध्ये वाचनालय सुरुवात केली आहे. आज आम्ही ते पण खूप म्हणजे खूप लोक त्या गोष्टीचा लाभ घेतात की अनेक लोक येतात पेपर वाचनालय आणि त्यात एक आपली वाचनालयाची आवड ही त्यात जोपासली गेली आहे.
पण आता मध्यंतरी आपण कोरोनाचा काळ पाहिला, त्या कोरोना काळामध्ये देखील आपण ह्या एरियामध्ये भरीव अशी कामगिरी केली असं बाहेरचे लोक आम्हाला सांगतात आहे. तर त्याविषयी थोडंसं माहिती सांगा.
आमच्या परिसरामध्ये म्हणजे आपले बरेच ठिकाणी भट्टीवरचे जे लोक आहेत त्यांच्याकडे मोबाईल हा नसतो.
बरोबर.
तर मोबाईल नसताना मग त्यांना हे गोष्टी माहीत नसतात की आपण त्या टायमाला कोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजे. तर त्या टायमाला आम्ही त्यांना तिथे जाऊन स्वतः जनजागृती केली, कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी आपण नाही केल्या पाहिजे.
बरोबर.
त्यांना त्या टायमात जे काही गरज आहे ते आम्ही पुरवण्याचं काम केलं.
वा.
श्री प्रकाश भाऊ धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांनी जेवणाचं जे वाटप होते ते पुरवण्याचे काम आम्ही तिथे केले. कोरोना काळात तर आम्ही काम केलं. शिवाय जे काही विधवा महिला असतात, त्यांचे मिस्टर जेव्हा एक्सपायर होतात त्यावेळेला त्यांच्या बांगड्या फोडल्या जातात, त्यांचे कुंकू पुसले जाते, त्यांचे पायातले जोडवे काढले जातात. ती महिला एकतर त्या म्हणजे त्यांचे मिस्टर गेले त्या दुःखामध्ये असते, पण ते जुन्या प्रथा ज्या आहेत की त्यांचे कुंकू पुसणे ते बंद करण्यासाठी आम्ही खूप वर्षापासून कार्यरत आहोत. असं आहे की प्रत्येक जण आपला वाढदिवस आला की फटाके उडवणे, केक कापणे अशा अनेक विविध गोष्टी करत असतात.
बरोबर. हं. हं.
आम्ही ते टाळून प्रत्येक गरजू मुलं जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही पुस्तक वाचणं म्हणजे पुस्तक वाटप करणे, गोरगरिबांपर्यंत त्यांना जे गरजेचं आहे ते पोहोचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
हं. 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 क्या बात है! हं.
आमचा मानाचा चौथा गणपती आहे, तेच आम्ही खूप जोरदार साजरा करतो.
हं.
आणि त्यातलाच एक प्रकार म्हटला तर नवरात्र उत्सव, त्यातही आम्ही खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात महिला एकत्र होऊन तो साजरा करतो.
हं.
तो पण खूप धमाकेदार आमचा नवरात्र उत्सव साजरा होतो. काही लेडीज अशा असतात की त्यांना घराच्या बाहेर पडण्याची संधी लवकर मिळत नाही, तर त्यांच्यासाठी ते बाहेर पडण्यासाठी आम्ही होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवला होता.
हं. बरोबर. हं. हं. बरं.
त्याच्यामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात महिला एकत्र आलो होतो आणि खूप छान प्रकारे आम्ही तो एकत्र एन्जॉय केला त्या गोष्टी.
हं. हं. क्या बात है! म्हणजे जी काही स्त्री संसारामध्ये गुंतलेली असते, तिला एक मनोरंजनात्मक काहीतरी साधन मिळावं किंवा बाहेर यावं, तिने सहभागी व्हावं सामाजिक उपक्रमांमध्ये, म्हणून अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण आयोजित करत आहात.
हो. हो, हो. हो, हो. ते जवळच दशक्रिया घाट आहे, तर आपल्या बाहेरून परगावातून अनेक लोक येत असतात की त्यांना तिकडे जाण्याचा रस्ता भेटत नाही, म्हणजे सापडत नाही, विचारत जावं लागतं.
हं. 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 हं.
तर त्यासाठी आम्ही दिशादर्शक फलक लावलेत की जेणेकरून त्यांना कुणाला विचारण्याची गरज न पडता व्यवस्थित ते वेळेवर पोहोचले जावं, यासाठी आमचं ते आम्ही दिशादर्शक फलक लावले आहेत.
बरं. हं, हं. काय सांगाल आता सामाजिक कार्य करत असताना राजकीय क्षेत्राकडे आपण कसे वळलात?
सामाजिक कार्य करत असताना मला माझ्या प्रभागामध्ये अनेक अशा अडचणी दिसल्या की त्यासाठी मला नगरपालिकेकडे जावं लागले आणि ते त्यांची समस्या सोडवण्यासाठी मला नगरपालिकेत जाणं गरजेचं वाटलं, म्हणून मी ते राजकीय क्षेत्राकडे वळाले.
हं. हं, हं. अच्छा. ताई काय सांगाल आपल्या प्रभागामध्ये कोणकोणत्या प्रमुख समस्या आपल्याला जाणवतात आहे?
आपण तर पाहतात की श्री प्रकाश भाऊ धारीवाल यांनी आपल्या शिरूर शहरासाठी अनेक विकसित कामे केली आहेत, अनेक सुविधा उपलब्ध केल्या आहेत.
हं.
पण गेल्या काही 3-3.5 वर्षापासून प्रशासक नेमलेला आहे, त्यात अनेक अडचणी आल्या.
प्रशासक नेमलेला आहे. हं. बरोबर.
त्यात माझा पूर्ण वार्ड हा नदीकाठचा आहे, तर तिथे स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे.
हं. हं, हं.
खूप अस्वच्छता आहे तिकडे.
हं.
तर पाणी, त्याच्यानंतर पाणी पुरवठा, आपल्या जवळच MIDC आहे, तर तिथे लोकसंख्या वाढल्यामुळे पाण्यावर काही तर त्याचा परिणाम झाला आहे.
हं. हं.
ते पाणी साठा वाढवणे यासाठी, हो, पाणी साठा वाढवला पाहिजे ना आपण.
हं. हं. पाणीसाठा वाढवला पाहिजे. आपल्याला आपल्या प्रभागामधील किंवा आपल्या एकंदरीत शिरूरमधील महिलांसाठी सुरक्षितता किंवा महिलांचे सबलीकरण ह्याविषयी काय पावलं उचलता येतील, काय वाटतंय?
माझ्या पूर्ण वार्डमध्ये मला CCTV camera लावण्याची इच्छा आहे की ते जेणेकरून महिलांची सुरक्षता त्यात मिळते.
हं. हं.
आणि तुम्ही पाहताय आपल्या शिरूर शहरामध्ये आता गेल्या काही दिवसांमध्ये चोरी होतात, खूप मोठ्या प्रमाणात चोऱ्या होतात आहे.
हं. हो. बरोबर.
तर त्या अंतर्गत त्या चोऱ्यांचं प्रमाणही आपण कमी करू शकतो.
कमी करू शकतो. वाह!
आणि महिला सबलीकरणासाठी आपल्याकडे काय रोडमॅप आहे?
महिला सबलीकरणासाठी आम्ही महिलांना त्यांच्या पायावर उभं करण्याची गरज आहे.
गरज आहे. बरोबर.
तर छोटे मोठे काही उद्योगधंदे असतात आपले, लघु उद्योग असतात, तर ते त्यांना त्याचे मार्गदर्शन देणे, ह्या गोष्टीसाठी करू शकतो आम्ही.
लघु उद्योग. येस. बरोबर. तर लघु उद्योगांसाठी कर्ज वगैरे देखील ती प्रोसेस काय आहे ते समजावून सांगणे, जनजागृती करणे, या गोष्टी देखील त्याच्यामध्ये अंतर्भूत होतात.
उपलब्ध, हो. जनजागृती करण्यासाठी.
ताईंनी तर खूप साऱ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला दिलेली आहेत, परंतु आता सर देखील सोबत आहेत. सर, काय सांगाल, नेहमीच आपल्या सौला तुमची साथ राहिलेली आहे, तर अजून काय काय आपल्याला शिरूरमध्ये सुधारणा करता येतील, काय मानस आहे आपला?
हो. आपण पाहतो की आपल्या सामान्य परिसरातील सामान्य घरातील मुलं ही स्पर्धा परीक्षांकडं खूप कमी कललेली दिसतात आपल्याला आणि ती उणीव आम्हाला गेल्या अनेक वर्षापासून जाणवती आणि त्याच्यावर पर्याय म्हणून आम्ही एक आपल्या परिसरामध्ये सुसज्ज असं वाचनालय सुरू करण्याचा आमचा मानस आहे. आणि ते वाचनालय सुरू करत असताना त्याच्यात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र देखील त्याच्यामध्ये मोफत कसं आपल्याला सुरू करता येईल आणि त्याच्या माध्यमातून गरीबातील गरीब मुलाला कमीत कमी प्रायमरी स्टेजपर्यंत तरी आपल्याला त्या स्पर्धा परीक्षांचं जे ध्येय आहे ते त्याच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल याचा आमचा सगळ्यात जास्त प्रयत्न असणार आहे.
बरोबर. बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या प्रभागामध्ये नगरपालिकेची एक शाळा आहे, शाळा क्रमांक 5.
बर.
तर त्या शाळेमध्ये देखील जास्तीत जास्त त्या मुलांना सुविधा कशा आपल्याला पुरवता येतील.
आता नगरपालिकेच्या शाळांकडे थोडासा कुठेतरी सामान्य जनांचा ओढा जो आहे तो कमी झालेला दिसतोय आणि इंग्लिश मीडियमच्या किंवा खाजगी शाळांकडे तो वाढलेला दिसतोय. तर त्या संदर्भात आपल्याला काय करता येईल, काय वाटतं?
हो हो. तर त्यासाठीच की आपण त्या शाळांमध्ये जास्तीत जास्त मुलांना सुविधा कशा उपलब्ध करून देऊ, चांगल्या क्वालिटीचं शिक्षण त्या ठिकाणी आपल्याला कसं देता येईल. आता त्या ठिकाणी चांगला स्टाफ देखील आहे असं आम्हाला कळलं किंवा आम्ही काही वेळा तिथं व्हिजिट दिलेले आहेत, तर चांगला स्टाफ तिथं आहे, परंतु त्यांना काही उणिवा भासत आहेत किंवा आणखीन आधुनिक शिक्षण देण्यासाठी त्यांना काय करता येईल नगरपालिकेच्या माध्यमातून, हा देखील आमचा एक विचार आहे, प्लॅन आहे, जेणेकरून मग ज्या खाजगी शाळांमध्ये भरमसाठ फी देऊन ही लोक जातात, परंतु इथं आमच्या इकडं गरीब इलाका हा खूप मोठा आहे, ती लोक प्रत्येकजणच खाजगी शाळेमध्ये इतकी मोठी फी देऊन जाऊ शकत नाहीत.
बरोबर. बरोबर. हां. नाही भरू शकत. खरंय.
म्हणून त्या क्वालिटीचं शिक्षण आपल्याला आपल्या नगरपालिकेच्या शाळामध्ये कसं देता येईल हा सगळ्यात ऐरणीवर आलेला आमचा प्रश्न आहे आणि त्याच्यावरती आम्ही जास्तीत जास्त विचार करतो.
आता वृद्धांसाठी देखील आपण वाचनालय काढले, लहान मुलांच्या शिक्षणासंदर्भातही आपण बोललो, महिलांसंदर्भातही बोललो, तरुणांसंदर्भात मात्र आपलं काय विजन आहे, काय सांगाल?
तरुणांसाठी मुख्यत्वे आम्ही व्यायामशाळेच्या माध्यमातून आपण म्हणतो की हा तरुण हा भारताचं उज्ज्वल भविष्य आहे, तर तो तरुण सुदृढ निरोगी कसा राहील याच्याकडे आम्ही जास्त व्यायामशाळेच्या माध्यमातून ते कसा हेतू आपला साध्य होईल याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आमचा हा थोडा सगळा भाग हा गरिबी इलाक्यामध्ये मोडला जातो, तर तिकडे व्यसनाधीनता खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते.
बरोबर. हं.
नवी पिढी त्या व्यसनांपासून कशी दूर जाईल, त्यांना कशी काही व्यसनं लागणार नाही, दारू असू द्या, गुटखा असू द्या, सिगरेट असू द्या, ह्या गोष्टींचे व्यसनं कसे नाही लागणार, तर त्याची देखील जनजागृती आम्ही काही कार्यक्रमांमधनं करत असतो.
हं. हं. हं.
त्यातनं समुपदेशन कसं करता येईल त्याचाही देखील आमचा प्रयत्न असतो की जेणेकरून तरुण पिढी या सगळ्यातनं बाजूला राहील आणि चांगल्या प्रकारचा कामधंदा, चांगल्या प्रकारची नोकरी, जशी ज्याची आवड आहे त्याप्रमाणे आम्ही तो करण्याचा प्रयत्न असणार आहे.
हं.
ज्याला व्यवसाय करायचा आहे त्याला एक चांगले नामवंत कुणी व्यावसायिक असतील त्यांची सहाय्य त्यांचं कसं लावेल किंवा त्यांची आपण वेगवेगळ्या प्रकारची भाषणं घेऊन त्यांना मोटिवेट कसं मुलांना करता येईल त्या गोष्टी पाहणार आहोत.
सहाय्य कसं लाभेल या संदर्भात? हं. हं, हं.
ज्यांना नोकरीमध्ये आवड आहे त्यामध्ये मग जे कोणी अधिकारी असतील किंवा सामान्य परिसरातून मोठं त्यांनी ध्येय गाठलेलं आहे, तर हे जे अधिकारी असतील तर त्यांचं मार्गदर्शन आपण त्यांना देण्याचा प्रयत्न असणार आहे.
हं. बरोबर.
मगाशी सांगितल्याप्रमाणे ते त्या वाचनालयामध्येच ते सगळ्या गोष्टी आम्ही त्या करायचा आमचा प्रयत्न आहे.
अंतर्भूत करताय. तर एक स्त्री ज्यावेळेस संसार सांभाळून सामाजिक क्षेत्रात काम करतेय आणि पुनश्च ती राजकीय क्षेत्राकडेही वळतीये, तर हे सगळं करणं कसं ऍडजस्ट कराल?
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. संसारातून वेळ काढून ह्या गोष्टी करणं खरं तर खूपच अवघड आहे, परंतु स्वतःची एक आवड जपणं हे एक गरजेचं आहे आणि माझी आवड म्हणजे समाजकार्य करणे.
हं. बरोबर.
आतापर्यंत तुम्ही वेळ काढत आले, इथून पुढेही मी काढत राहील.
क्या बात है. आता शेवटी मतदार जो आहे तो राजा असतो, तो ठरवतो की आपण कुणाला निवडून द्यायचं. त्या मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मतदार राजाला आम्ही सांगतो की आम्ही जे आता ह्या निवडणुकीमध्ये आमचं नशीब आजमावतोय, तर आमच्या घरामध्ये किंवा आमच्या घराण्यामध्ये कुठलाही राजकीय वारसा नाहीये. आम्ही आमच्या यथाशक्ती जो काही थोडा मोठा लहान सहान आम्ही सामाजिक उपक्रम राबवतोय, सामाजिक आवड आमची जपतोय, ती आमच्या परिसरातील लोक पाहतच आहेत. तर ते सामाजिक काम पाहत असताना ज्या निर्णय प्रक्रियेतून मोठ्या प्रमाणात सामाजिक कामं करता येतील त्या निर्णय प्रक्रियेचा आपण एक भाग असावा आणि त्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आपण तळागाळापर्यंत काही योजना पुरवू शकतो, तळागाळातील लोकांना आपण त्यांच्यासाठी काहीतरी ठोस निर्णय घेऊ शकतो.
हं. हं. बरोबर.
तर त्या निर्णय प्रक्रियेत आपण असावा, हा शुद्ध आमचा या निवडणूक लढण्यामागचा आमचा मानस आहे.
हं.
ही निवडणूक आम्ही कुठलीही प्रतिष्ठेसाठी किंवा नावासाठी किंवा पैसा खर्च करून आपण ते निवडून यावा वगैरे अशा हेतूने आम्ही लढत नाही आहोत.
क्या हं.
आमचा हा निवडणूक लढण्यामागचा उद्देश हा शुद्ध समाजसेवा हाच आहे.
तर आज आपण चर्चा केलेली आहे ताईंशी आणि मला असं वाटतं की यावेळेस जनशक्ती ही धनशक्ती न वापरता जनशक्तीच्या जोरावरती अनेक उमेदवार निवडून येऊ शकतात. तर तुम्हाला काय वाटतं या संदर्भात कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात आता पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.